आता आपण बिग फूट नंतर बिग फूटच्या समोर अजून एक म्युझियम आहे. म्हणे तिथे सिंगमचं शूटिंग झालं होतं. हे ते घर आहे. आता आपण इथे व्हिजिट करू. इथे काही म्युझियमसारखंच आहे.
Guiding Hindi English.
Hindi.
ये पोर्तुगीज ज़माने का लॉयर का घर था. इस घर में 6 लोग, 20 नौकर, एक केयर टेकर होता था. 1755 में बंधा हुआ घर है.
अच्छा,
267 साल होते हैं अंदर. पहली, दूसरी, तीसरी, चौथी, 4 पीढ़ियों ने यूज किया हुआ सामान है. अभी जो पांचवी पीढ़ी है वो आर्टिस्ट है.
तो वो कहाँ रहता है?
हाँ, इन्होंने म्यूजियम बनाया, मडगांव में रहते हैं. तो उनको 2 भाई है, तीनों भाई मिलके देखते हैं.
अच्छा,
ध्यान से सुनिए, आइए. फर्स्ट मैन थे वो लॉयर थे, उनका नाम था एडवोकेट साल्वादोर फिमियानो फ्रांसिस्को अराउजो अल्वारेस. आइए आइए, अंदर ऑटोमेटिक ऑडिओ गाइडिंग है, ध्यान से सुनो.
अच्छा, ओके. तर सगळ्यात आधी डावीकडे ना या स्टिक पाहायला मिळतात. तर या डावीकडे स्टिक आणि कॅप आहेत. तर ते डावीकडेच असं यासाठी ठेवतात की ज्यावेळी कोणी घरात प्रवेश करतो त्यावेळी तो उजव्या हाताने अभिवादन करेल आणि त्याला सोयीस्कर व्हावं, त्यामुळे ही जे स्टिक स्टँड आहे ते डावीकडे ठेवलं जातं. इथे तुम्ही ते हॅटही पाहू शकाल. आणि त्यानंतर हा वरती आपल्याला दिवा दिसतो. हा दिवाही फार जुना आहे. ॲक्च्युली आता तो इलेक्ट्रिकल बल्ब दिसतोय आपल्याला, पण जुन्या काळी जुनं इंधन वापरून हा दिवा चालवला जायचा. आणि त्यानंतर आपल्याला इकडे असा हा शिंगाडा पाहायला मिळतोय. आणि असे कोकणी घरात भरपूर शिंगाडे असायचे, पण आता वन खात्याने कायदे बरेच कडक केलेत, त्यामुळे सध्या आपल्याला दिसत नाही. त्यानंतर पुढे आल्यावर आपल्याला ही एक चेअर पाहायला, म्हणजे याला पालखी म्हणू शकतो आपण. जे जमीनदार असायचे ते जमीनदार अशा पालखीत बसायचेत आणि याला असे उचलून खांद्यावर उचलून असं पालखीसारखं नेलं जायचं. वरती त्यापेक्षा मोठी पालखी दिसते आपल्याला. इथून ज्यावेळी आपण आत येतो तर आपल्याला एक छोटंसं चॅपल पाहायला मिळतं समोरच. तर घरातली फॅमिली पूर्ण इथून त्यांची प्रार्थना करायची तिथे. चॅपलच्या डावीकडे आपल्याला एक असा लाकडी दरवाजा पाहायला मिळतो आणि इथे बरंच कलाकुसर केलेली आहे. तर आपल्याला इथे कळालं की इथे आधी मंदिर होतं, म्हणजे जी फॅमिली होती ती आधी हिंदू होती आणि त्यांना नंतर कन्वर्ट करण्यात आलं. त्यामुळे आधी इथे मंदिरही होतं आणि आता हे आपल्याला चॅपलही दिसतं. इथून ज्यावेळी आपण पुढे जातो इथे आपल्याला काही बऱ्याच वस्तू अशा पाहायला मिळत आहेत.
हे आपल्याला या केसमध्ये आपल्याला कपडे पाहायला मिळत आहेत रंगीत. जो पादरी इथे होता त्याचे हे कपडे आहेत आणि त्याच्याच पुढे एक भिंतीवर आपल्याला सेकंड जॉन पॉल जो पॉलिश होता तो इथे आला होता, तर ती फ्रेम ही इथे भिंतीवर लागलेली आहे. इथून आपण उजवीकडे वळूयात. तर उजवीकडे वळल्यावर आपल्याला ही रूम दिसते. हे त्यावेळेचं त्यांचं ऑफिस होतं. त्यांच्या त्यावेळच्या फॅमिलीचे हे फोटोज, ही पेंटिंग केलेली, हा पेंटिंग केलेला फोटो आहे. आणि हे त्यांचं असं कार्यालय होतं. ही त्यांची डिग्री आहे. जे फर्स्ट जनरेशन होतं ते ॲडव्होकेट होते आणि त्यांनी आपलं लॉ कंप्लीट केलं होतं पोर्तुगालमधून. आणि त्यांना असा स्मोकिंग पाईप कलेक्ट करण्याचा पण छंद होता. त्यांचं कलेक्शन आपल्याला इथे पाहता येतं. असा पूर्ण हा त्यांचा ऑफिस कार्यालय. इथून पुढच्या खोलीत जातो आपण, आपल्याला बेडरूम पाहायला मिळतं. ही इथे अशी आराम खुर्ची, खिडक्या मोठ्या मोठ्या आहेत. आणि त्यावेळी हा बेडरूम आहे. आताचं कसं असतं, बेडरूममध्ये आपल्याला अटॅच टॉयलेट वॉशरूम असतात, पण त्यावेळी नसायचेत. त्यामुळे इथे आपल्याला टेम्पररी हे टॉयलेट पाहायला मिळतात आणि हँडवॉशसाठी ही व्यवस्था. हा पलंग आहे आणि हे खाली जे बेड दिसतंय ना, हे म्हणतात की हे त्यांनी त्यावेळी चायनावरून मागवलं होतं. इथून आपण आतल्या कक्षात येतो तर हे त्यावेळची जी लहान मुलं होती त्यांच्यासाठी ही बेडरूम होती. त्यांचे मोठे मोठे पाळणे आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत.
And stunning architectural model of those times. The antique lampshade above our head was imported from Germany. Back in the old days, it was lit using oil or kerosene. However, it has now
इथे आपल्याला एक मर्फी रेडिओ पाहायला मिळतो.
the Renaissance sculpture of
आणि वरती हे जे लॅम्प दिसत आहेत ना, तर या लॅम्पमध्ये ना आधी ऑइल आणि जे इंधन होतं, म्हणजे जेही फ्यूल लागायचं ते ऑइल आणि पाणी मिक्स करून या लॅम्पमध्ये टाकलं जायचं. आता पाणी कसं असतं की वजनानं जड असतं ऑइलपेक्षा, त्यामुळे पाणी खाली राहायचं आणि फ्यूल वरती तरंगायचं आणि त्यावरती दिवाबत्ती केली जायची. आता इथे आपल्याला इलेक्ट्रिकल लॅम्प हे बल्ब लावलेले दिसत आहेत.
आणि इथे ही जी खोली दिसते ना, आणि हा जो दरवाजा आहे बंद आहे, आणि या दरवाजा हा विशेष आहे, म्हणजे ही खोलीच विशेष आहे. म्हणजे त्यावेळी इथे एक ना डाकू होता, मग तो एवढा निडर होता ना, तो खुलेआम चॅलेंज करायचा आणि तो आधीच एक पूर्वसूचना द्यायचा किंवा पत्र पाठवून द्यायचा की मी असा असा येणार आहे आणि तुमच्याकडे जेही काही मौल्यवान आहे ते तुम्ही घराच्या बाहेर ठेवून द्या, मी येईन घेऊन जाईन, जर नाही तर मी येऊन मग तो घरात मग घरातल्या लोकांना वगैरे मग तशी हानी करेल, असं त्याचं होतं. मग त्यामुळे घाबरून कसं होतं, लोकं जे काही त्यांच्याकडं सोनं नाणं जे काही होतं ते असं बाहेर ठेवून द्यायचे आणि तसा घेऊन जायचा. पण या फॅमिलीने ना त्यांच्या सुरक्षेसाठी अशी खोली बनवून घेतली होती. आणि हा जो दरवाजा आहे ना हा मेटॅलिक आहे, त्यामुळे ते निश्चिंत होते की कुठलाही चोर डाकू यामध्ये प्रवेश नाही करू शकणार. आणि तो इथपर्यंत आला तर ही वरती म्हणजे इथून आत जाऊन ना आता तरी हे लॉक आहे, आत ह्याच्यावरती अजून एक खोली आहे आणि ती पण पूर्ण मेटल बॉडीची आहे. आणि त्याला जर तुम्हाला छोटे छोटे छिद्र दिसत असतील ना तर तिथून गोळ्या डागल्या जायच्या शत्रूवर, म्हणजे जो कोणी डाकू इथे खाली असेल तर वरून तशा त्यांना गोळ्या झाडल्या जायच्या. आणि म्हणजे तुम्ही विचार करा की काय घर आहे, म्हणजे फक्त इथे ऐशोआराम नाही आहे तर सुरक्षेसाठी पण या घराच्या डिझाईनमध्ये किती काळजी घेतली गेली होती. पुढे आपल्याला असा हा मिनी बार पाहायला मिळतो. हे जे बॅरल आहेत यामध्ये त्यावेळेस ती वाईन किंवा अल्कोहोल त्यांनी पोर्तुगालमधून मागवली होती. आणि इथे आपल्याला त्याचा नळ पण दिसतो, हा असा नळ त्याला बसवला जायचा. आणि हे ज्या यामध्ये काजू फेणी कलेक्ट केली जायची आणि त्यावेळी म्हणजे औषधासारखा या काजू फेणीचा वापर केला जायचा, कारण आजही केला जातो. जर तुम्हाला सर्दी खोकला असेल तर काजू फेणीमुळे तो कमी होतो. इथे हा शोकेस आणि इथे खाली आता लाईट मागाशी त्यांनी दाखवलं होतं, इथे ना अजून एक कप्पे आहेत, दोन कप्पे आहेत आणि त्याच्यात मातीपासून बनवलेली ती जागा आहे. आत ग्लास आपले बॉटल्स घालून ठेवलेले असतात, म्हणजे त्यावेळी त्याचा उपयोग फ्रीजसारखा केला जायचा. आणि हे काही मुखवटे, कार्निवलच्या वेळी या मुखवट्यांचा वापर केला जायचा. इथून आपण आत येतो तर आपल्याला इथे एक विशेष दालन दिसतं. आधी आपल्याला हे वरती घुमट लावलेले दिसतात, घुमट आधी पण आपण पाहिलेले आहेत. गोव्यात कोकणात या वाद्याला विशेष स्थान आहे. त्याशिवाय इतर वाद्य.
बरेच पेंटिंग्स आपल्याला इथे दिसत आहेत. आणि हे जे दालन आहे आता,
पीछे मुड़ के
जो पादरी होता किंवा फादर होता तो येथे ध्यान करायचा. आणि इथे आपल्याला तसे बरेच त्या पेंटिंग्सही दिसत आहेत. इथून आपण पाहू शकतो की आपल्याला इथे ही काही अवजारं दिसत आहेत. इथून आता आपण पुढे जाऊ. इथे ना आपल्याला सगळ्यात आधी आपण एक विहीर पाहू. ही विहीर आहे इथे आणि या विहिरीची खोली जवळपास 150 फूट आहे. 150 फूट खोल ही विहीर आहे. आणि त्यावेळी पाणी काढण्यासाठी या पुलीज, इथे आपल्याला या पुलीज पाहता येतील. हा रगडा, त्यावेळी काही इलेक्ट्रिकल असं मिक्सर ग्राइंडर काही नव्हतं. तर अजूनही आमच्या इथे तरी प्रत्येकाच्या घरात असे रगडे मिळतील. इथे पुढे आपल्याला तिथे एक घोडागाडी दिसते, बैलगाडी दिसते आणि एक सायकल. हे फार जुने आहेत, त्यावेळीचे आहेत. पुढे आपण येतो तर आपल्याला इथे त्यावेळी शेतीच्या कामासाठी लागणारी ही अवजारं दिसत आहेत.
ये आडोली
हे भांड दिसत आहेत आणि असे भांड ना तुम्हाला असे तांब्याचे भांड प्रत्येक घरात दिसतील. हे आमच्या घरीही आहे.
और ये 5 मुँह वाला चूल्हा, दो खाना पकाने के लिए और तीन खाना गर्म रखने के लिए। चूल्हे पर चलने वाला माइक्रोवेव है इस समय। अलग अलग चाय, अलग अलग चाय का ये स्टोर इसका पूरा स्टाइल इंडियन का है।
इथे आपल्याला बऱ्याच बरण्या दिसत आहेत. या बरण्या पण त्यांनी बाहेरूनच मागवलेल्या आहेत.
ये मिर्च से पका हुआ खाना दूध वगैरह
आणि जमीनदार असल्यामुळे त्यावेळी कसं असायची, जमीनदारकी ज्यांच्याकडे असायची
ये जुआ ये स्टोर रूम जो खेती से खाना देना स्टोर करते थे।
तर त्यांचं कसं असायचं की जो शेती करायचा तर जेही काही उत्पन्न निघायचं 50% म्हणजे अर्ध जमीनदाराला द्यायला लागायचं.
आजकल स्टेनलेस टूटा, इसमें
हे जमीनदार होते, त्यामुळे यांच्याकडे जे शेतकरी होते 50% असा त्यांना उत्पन्न त्यांना द्यायला, यांना द्यायला लागायचं. आणि त्यासाठीचे असे भांड त्यावेळी कामी येतात. आणि हा जो आहे चिनी मातीचा हा मोठा मटका आहे, म्हणजे भांड म्हणू शकतो. आणि त्यांनी त्यावेळी यातून साखर मागवली होती पोर्तुगालमधून आणि त्या साखरेला मुंग्या लागू नयेत म्हणून हे खाली आपल्याला चिऱ्या मातीच्या दगडापासून बनवलेलं स्टँड दिसतंय आणि ते आत असं खोलगट आहे, त्यात पाणी घातलं जायचं जेणेकरून मुंग्या या साखरेला लागणार नाहीत.
पोर्तुगीज लोग ये जो मालिक थे वो पोर्तुगीज क्रिश्चियन थे,
पुढे आपल्याला वॉशरूम दिसत आहेत. त्याही वेळी असं चित्र बनवलं जायचं, जसं की इथे एका लेडीजचं चित्र आहे, जेणेकरून हे जे टॉयलेट वॉशरूम होतं त्यावेळच्या त्या स्त्रिया यूज करायच्या. इथे आपल्याला दिसते इथे अशी लाकडं घालून आग लावली जायची आणि बाहेर आतल्या साईडला एक भांडं असतं, त्यामध्ये असं पाणी गरम होतं. हेही असंही आमच्याही घरी आहे असं, प्रत्येक कोकणी घरात तुम्हाला ही व्यवस्था पाहायला मिळते. तर हे आपण लेडीज वॉशरूम पाहिलं. आता आपण जेंट्स वॉशरूम पाहू, आज जाऊ. ते जेंट्स वॉशरूम आहे, तिथे आपल्याला हे सारे टॉयलेट्स पाहायला मिळतात. हा बाथरूम आहे आणि हे वेगवेगळ्या नमुन्याचे आपल्याला इथे मिरर पाहायला मिळत आहेत. आणि हा राहिला त्यांचा किचन. किचनमध्येही आपल्याला बऱ्याच त्या वेळेच्या वस्तू पाहायला मिळत आहेत. इथे त्यांनी हे जे काही लावलेत हे आयुर्वेदिक आहे, त्याचा उपयोग व्हायचा त्याही वेळी. मातीची भांडी आणि हा एक आगळा वेगळा त्यावेळेचा त्यांचा फ्रीज आहे. म्हणतात की इथे खाली केरोसिन, त्याला फ्युलसाठी केरोसिन वापरलं जायचं. असाही फ्रीज त्यावेळी त्यांच्याकडे होता. इथे आपण अशी चूल पाहू शकतो मोठी, आणि चुलीचाच वापर करून इथे हा ओव्हन पण, हा ओव्हन आहे. आणि जे काही धान्य होतं ते स्टोअर करण्यासाठी अंडरग्राऊंड रूम आहे यामध्ये. इथे अंडरग्राऊंड ते धान्य स्टोअर केलं जायचं. इथून पुढे येतो आपण आणि इकडे आपल्याला गणपतींच्या मूर्त्यांचं बरंच कलेक्शन पाहायला मिळतं. आताची जी जनरेशन आहेत आता त्यांनी हे सर्व कलेक्शन त्यांचं आहे. त्यावेळीची घड्याळे आणि हे इस्त्री, कोळशाचा वापर केला जायचा.
आणि हा आहे त्यांचा डायनिंग हॉल. डायनिंग हॉल तर पहा ना किती लांब आहे, किती मोठा आहे. एकाच वेळी किती पाहुणे इथे बसू शकत असतील. डायनिंग हॉलमधून आपण बाहेर पडतो तर आपण येतो डान्स रूममध्ये. इथे आपल्याला हा मिरर पाहायला मिळतो. हा मिरर त्यांनी बेल्जियममधून मागवला होता. आणि वरती जे झुमर दिसत आहेत, आता त्यात इलेक्ट्रिकल बल्ब लावले आहेत, त्यावेळी त्यात मेणबत्त्या लावल्या जायच्या. आणि मी म्हटलं ना की इथे सिंगमचं शूटिंग झालं होतं, त्याचे फोटोग्राफ्सही त्यांनी इथे लावलेले आहेत.